श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज आपण बघणार आहे की देवासमोर अगरबत्ती लावणे हे शुभ आहे की अशुभ आहे. तर शास्त्रामध्ये देवासमोर अगरबत्ती लावणे हे अशुभ मानले जाते, हे आपल्याला माहिती आहे का? जर नसेल तर चला बघूया. हिंदू धर्मशास्त्राप्रमाणे बांबू जाळणे निषिद्ध आहे. कोणत्याही पूजा, हवन आणि होमामध्ये सुद्धा बांबूचा वापर होत नाही. इतकंच काय, चितेमध्ये सुद्धा बांबू जाळणे निषिद्ध आहे. म्हणून आपल्याला माहिती आहे, आपण तिरडी कधी जाळत नाही, ती घरी वापस आणतात. शास्त्रानुसार बांबू जाळण्याचे जाळण्याने पितृदोष लागतो. चला तर बघूया यामागे काय शास्त्रीय कारणे आहेत. काही शास्त्रीय कारणे आहेत का की नाही. बांबूमध्ये शिसे आणि दुसरे हेवी मेटल असतात आणि जर बांबू जाळला गेला, ह्या हेवी मेटलचे आणि शिशाचे ऑक्सिडेशन होऊन लीड ऑक्साईड आणि हेवी मेटलचे ऑक्साईड बनतात. हे ऑक्साईड न्यूरोटॉक्सिक म्हणजे मज्जासंस्थेला खूप घातक असतात. अगरबत्तीमध्ये सुगंधासाठी phthalate नावाचा एक विशिष्ट रसायनाचा वापर होतो, जे फॅटॅलिक ॲसिडचं एक इस्टर आहे. ज्या बांबूला चितेत सुद्धा जाळलं जात नाही, त्या बांबूला आपण रोज घरामध्ये जाळतो. विश्वास नाही ना बसत? हो, रोज जाळतो अगरबत्तीच्या रूपाने. अगरबत्तीमध्ये बांबूच्या लाकडाचा उपयोग होतो हे आपल्या सगळ्यांना माहीत असेलच. हे घातक रसायनसुद्धा अगरबत्तीच्या सुगंधासह श्वासवा श्वासाद्वारे शरीरात प्रवेश करते. अशा प्रकारे अगरबत्तीचा सुगंध हा न्यूरोटॉक्सिक आणि हेपॅटोटॉक्सिक रसायने शरीरात पोचवतो. ही रसायने कर्करोग आणि पक्षघातासारख्या भयानक रोगाला कारणीभूत आहेत. हेपॅटोटॉक्सिक रसायनाची थोडी मात्रासुद्धा यकृतासाठी म्हणजे लिव्हर म्हणतो त्याला घातक असते. धार्मिक विधीमध्ये सगळ्या ठिकाणी धूप हाच शब्द प्रयोग केलेला आहे. आपल्याला कधी अगरबत्ती या शब्द नाहीच दिसत, पण तरीही आपण जाळतो. पूजेमध्ये धूप, दीप आणि नैवेद्य असाच उल्लेख आढळतो. भारतामध्ये अगरबत्तीचा वापर हा इस्लामच्या आगमनानंतर आढळतो. इस्लामपूर्वे इस्लाममध्ये मूर्तीपूजा केली जात नाही. तिथे अगरबत्ती ही मजारवर किंवा थडग्यावर लावली जाते, जी आपण अंधानुकरण करत आपल्या देवघरात पण लावतो. खरं तर हिंदू धर्मातली प्रत्येक गोष्ट ही शास्त्रसंमत आणि वैज्ञानिक गोष्टींवर आधारित आहे, कारण हिंदू धर्म समस्त मानवजातीच्या कल्याणाच्या गोष्टी सांगतो. बऱ्याच गोशाळा धूपकांडी बनवतात. भाकड गावरान गाईच्या शेणापासून बनवलेल्या असतात.
त्या धूपकांडीपासून ऑक्सिजन तयार होतो. म्हणून आपण जसा जमेल तसा फक्त आणि फक्त धुपाचा वापर केला पाहिजे. खरं आहे की नाही? आपण धूप समर्पयामी आणि दीप समर्पयामी म्हणतो, अगरबत्ती समर्पयामी म्हणत नाही. म्हणून आजपासून कोणीही देवघरात अगरबत्ती जाळायची नाही आहे, कारण ती आप ती जाळून आपण स्वतः निरोगी आरोग्याला रोगी बनवण्याचे कारण बनतोय. म्हणून आजपासून आपण अगरबत्ती टाळायची आहे आणि अगरबत्तीच्या जागी आपण धूप जी ओली असो किंवा सुकी असो याचा वापर करायचा आहे. आणि शेणाची गौरी असेल तर आपण राळ शेणाच्या गौरीवर राळ जाळून आपण आपले देवघरात जाळायला पाहिजे. त्याने पण वातावरण शुद्ध होतो, पण अगरबत्ती जाळू नये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.